मी विठ्ठल चव्हाण, गुरु एंटरप्राइजेस सांगलीवरून आलो.
नमस्कार.
नमस्ते. आता हे आपलं दोडका पीक आहे की नाही, तुम्हाला सचिन पाटील सरांनी सांगितलं
हं. हो.
करजावडी.
करंजवड्याचे की दोडक्यामध्ये जी फळमाशी आहे त्या फळमाशीचं नियंत्रण करायला एक जेल आलंय. तर हे तुम्हाला Akarsh C L नावाचं जेल त्यांनी तुम्हाला सांगितलं.
हं. हे केलं.
मग तुम्ही आला दुकानात आणि आपण हे जेल आणले.
बरोबर. हो.
आता हे जेल आणि सापळे ह्यात बेसिक काय फरक आहे? सापळ्यामध्ये फळमाशी अट्रॅक्ट अँड ट्रॅपिंग सिस्टीम आहे.
बर.
म्हणजे सापळ्याकडे माशी येणार आणि अडकणार, त्यात पाणी भरायला लागणार, अजून त्याला मेंटेन करायला लागणार. ह्याच्याकडं अट्रॅक्ट अँड किलिंग आहे. किलिंग म्हणजे कसं, आता हे जे जेल आहे हे Akarsh C L नावाने जेल येते.
हं, हं.
हे असं, हा हे जेल ग्रीस टाईप आहे.
लिक्विडमध्ये आहे का? बर बर.
ग्रीस.
हा ह्याचं काय करायचं, आता ह्या जेलकडं फळमाशीचं नियंत्रणासाठी हे नवीन एक जेल आले. आता हे जेल आपण ह्या डब्यामध्ये काढणार, थोडं काढून दाखवतो पाटील.
हां.
हे आता आपण क्रीम ह्याच्यात काढली. हे जेल आहे Akarsh C L नावाने. ओके ठीक. हे फिप्रोनिल आहे, हे दहा मिली झालं.
दहा मिली.
नाही नाही, हे
हे ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. हे आता अर्ध काढलंय आपण, राहिलेले मिक्स करायचं आहे.
ग्रीस टोटल किती आहे ते?
चमचा अडीचशे ग्रॅम, एका एकरला अडीचशे ग्रॅम वापरायचं.
पुढे जातो का?
हे Akarsh C L नावाचं जेल आहे, हे ह्याच्यात आपण काढलं आणि फिप्रोनिल आता आपण दहा मिली टाकले.
बर.
तर अडीचशे ग्रॅम जेलसाठी दहा मिली फिप्रोनिल घालायचं आणि हे असं हलवायचं. हे लक्षात आलं? ह्याचा वास चालू झालाय आता, स्मेल चालू झालाय आता.
हो, स्मेल चालू झाला.
हे असं एकजीव करायचं सगळं.
बर.
ह्याला हलवताना हळू हलवायचं, म्हणजे टॉक्सिक आता बीट तयार झालं, विष मिसळले ना ह्यात आपण आता हे.
बरोबर.
तर हे असं बरोबर मिक्स केलं, हा स्मेल आपल्याला वास येतोच ते.
वा, चालू आहे ते इथं.
आता हे जे जेल आहे ना पाटील सर, तुम्ही बघून घ्या आता.
हाय हाय.
हे जे आहे की नाही, हे आता असं पण हलवून हलवून सगळं घेतलंय असं. ह्याला असं धरायचं आणि हो का इथं असा बेस तयार करायचा.
हम्म, टिकली.
ह्या हो का असं वर आडवं लावायचं नाही, हा एवढंच ठेवायचं.
तेवढंच ठेवायचं. बर बर.
साहेब, वास यायला लागलाय बरं का.
मासे त्याच्यावर स्मेल आकर्षक होणार काय ते?
हा स्मेल यायला लागले. हा आता माशी नर आणि मादी दोन्ही माश्या इकडे येतात. बाकी सापळ्यांमध्ये बऱ्यापैकी नरच येत असतात
नर येतो, बरोबर
बरोबर आहे, बरोबर.
लूरकडं, आणि ह्याच्याकडं नर मादी दोन्ही येणार.
बरोबर.
हे जेल खाणार आणि आता मरून जाणार.
बर.
सापळा वापरायची गरज नाही,
तर साहेब मला सांगा, हे जर पावसात भिजलं तर?
काय होत नाही. हे आता लावल्यानंतर चार पाच तास पाऊस नाही पाहिजे. ऊन वाढू, ऊन पडलं तरी वितळत नाही, पावसाने धुवून जात नाही.
बर बर. लावताना काठीच्या अंतरापासून किती अंतरावर लावायचं?
आपलं एवढ्या हाईटला पाच सहा फूट उंचीलाच लावायचं आहे, जास्त वरला.
हा या.
हा आता हे जे आहे ना, हिथं जरी लावलं तरी वर करायचं हो का असं.
हा. म्हणजे हं.
त्याला मी शेंडा असा जरा केलाय वर, आडवं पसरायचं नाही, कारण त्या माश्या खात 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 ते कमी होत जाते, खाली येते.
हा, आलं की ध्यानात.
आधीच आडवं करायचं नाही त्याला. हे Akarsh C L आपल्या वेलवर्गीय पिकातल्या फळमाशीसाठी इथं आत्ता आपण लावलं की पस्तीस ते चाळीस दिवस राहते याचं फील्ड लाईफ.
बर
चाळीस दिवसांनी आपला दोडक्याचा प्लॉट अजून टिकणार आहे आपल्याला वाटलं तर परत एकदा रिपीट लावायचं.
बर.
ह्याच्याकडं नर मादी दोन्ही आल्यामुळं डायरेक्ट त्यांचं सायकलच ब्रेक होते, नर मादी दोन्ही खाऊन मेल्यामुळं.
हम्म, हम्म.
फक्त फळमाशीलाच अट्रॅक्ट करते, बाकी कुठलाही मित्रकिडी, मधमाशी, लेडीबर्ड बिटल, क्रायसोपरला, कुठलाही मित्र कीटक जे आपल्याला फायद्याचे कीटक असतात ते ह्याच्याकडे येत नाही.
नाही.
फक्त हानिकारक फळमाशीचा नर मादी दोन्ही येणार.
हम्म, हम्म.
याचा एरिया आपल्याला जास्त कव्हर करायचा आहे तर छोटे छोटे डॉट लई एरियात, जास्त एरियात लावायचे.
हा हा हा.
वर वर नाम वाढायचं असेल बरं, बस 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 भरपूर झाला. फळमाशीचं नुकसानीचा दोडका हा, ह्याला बाजारात भाव कमी मिळतो ह्या दोडक्याला.
बरोबर आहे.
असं कारलं झालं, काकडी झाली तर ह्याला रेट कमी मिळतो. म्हणून हे होऊ नये म्हणून साधारणतः मिडं दिसायला लागलं, असं असं मिडं दिसायला लागलं किंवा फुलं दिसायला लागलं की नाही, हेच कारण वेगळं आहे.
हा हा. ती ह्या ह्या मिडाला असं असं का झालं बरं?
पण फळमाशीचं नियंत्रण जर करायचं असेल तर फुलं दिसायला लागले लागले आपल्याला हे जेल लावलं पाहिजे.
हा हा.
म्हणून मग तेव्हापासून आपण जर मादी नर मारत गेलो,
ही, अं,
माशात काय
जनरली उन्हात उन्हात माशी कमी असते.
सायंकाळीच येते ना माशी? हा, सायंकाळी असते.
हा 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 संध्याकाळची येस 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 असंच लाव, उभं लावायचं.
हा बघा, हे असंच कसं आहे,
येस हा.
हे उभंच आहे.